Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. I hope तुम्ही आधीचे व्लॉग्स आपले बघताय, सगळेच व्लॉग, आणि छान छान कॉमेंट्स पण येत आहे, so thank you so much. मला विंटर नाईट ड्रेसेस आलेले आहेत, तर चला मी तुम्हाला ओपन करून दाखवते म्हणजे ड्रेसेस कसे आहेत ते, नाईट ड्रेसेस. आणि त्याचसोबत डिझायरेबल क्लॉझेट म्हणून त्यांचे इंस्टाग्राम ID आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही टॅप करून बघू शकता. तर चला आता ओपन करूया. तर आपण ओपन करूया. पॅकेजिंग ओपन करायला किती मजा येते. ह्यूज आणि तेवढं मोठं आहे ना. त्याची ओपनिंग रील पण करणार आहे, तर तुम्ही त्यांचं इन्स्टा ID वगैरे माझ्या इन्स्टा IDवरून बघू शकता. आवाज नाही येणार ह्याच्यामुळे ना? कापता कापता. तर एवढे सगळे कपडे ठेवायचे कुठे हा मम्मीला प्रश्न पडतोय बघून.
हो ना.
ऍक्च्युली हे विंटरचे आहेत ना, तर त्याच्यामुळे ते खूप जाड जाड असतात ना ते, म्हणजे असे एकदम फरी फरी.
मिशोवरून ते काय आणायला पाहिजे, ते बॅग भेटतात बघ.
हा, ते भरायचे ना, ते मी बघितलंय. ते आता फिरायला जाताना पण तेच घेऊन जायला पाहिजे.
आणि त्याच्यात टाकायचे कपडे आणि हवा काढायची.
ते हवा काढायची. हा हा ते
ते बरं पडेल, म्हणजे कसं जास्त जागा तुम्हाला स्पेस मिळेल ना आतमध्ये.
1, 2 and 3. तर चला पहिले मी त्यांची उभी रील घेते मग. तर इथे बघू शकता, हा फर्स्ट आहे ज्यावर टेडी प्रिंट आहे. गाईस, मी ह्याच्यामध्ये रेड मागवलेला, बट तो नाही आला. रेड वुड लुक नाईस ना? ठीक आहे. असा कलर ऑलरेडी आहे का?
होता पण आधी, ते कुठे गेले काय माहिती.
मग आधीचे कुठे गेले हे विंटर? याच पेजवालीने पाठवलेले. हा, ते पण छान आहेत. तर ह्यावरती टेडी प्रिंट आहे आणि खूपच सॉफ्ट आहे. लाईक लिटरली लास्ट टाइम आम्ही हिमाचलला गेलेलो ना, तिथे मी वेअर केलेलं आणि म्हणजे प्रॉपर म्हणजे असं वॉर्मनेस देत होता. आणि हे पॅन्ट्स आहेत, त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत आणि हे काहीतरी वेगळं आहे. मला खूप आवडलं, सोनलला आवडलं. सोनलने आधीच बुक केलं की मी क्रिसमसमध्ये वेअर करणार आहे. आणि हे सगळे फ्री साईजेस असतात त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यामध्ये पिंक कलरच आहे त्याच्यात.
पिंक कलर ना, हा.
आहे ते पण.
हा, पण तो लाईट पिंक आहे, बेबी पिंक
baby pink
हो, baby
आहे आणि हा डार्क. हो, ह्याची पण प्रिंट बघू शकतो, काहीतरी प्रिंट नाही म्हणता येणार, डिरेक्टली असं क्लॉथ फॅब्रिक आहे. You know? हा, काहीतरी असं.
ते
डायरेक्ट डायरेक्ट ते शिवलंय.
कपड्याचंच शिवलेलं आहे, प्रिंट नाही बोलू शकत. चांगली क्वालिटी.
कपड्याची डिझाईन आहे.
आणि खरंच चांगली क्वालिटी आहे. म्हणजे लास्ट इयरचे पासूनचे नाईट ड्रेसेस पडलेत हे.
ह्याचे pants खूप भारी आहेत.
म्हणजे मला समजत नाही अजून काय करणार होतं, पण ठेवून जे फॉरेव्हर राहील असे आहेत.
आणि ह्याचे पॅन्ट्स खूप सही आहे.
पण सही आहेत म्हणजे.
हे प्रॉपर क्रिसमस वालं
वाईब देत. ग्रीन कलर माहित नाही आता कॅमेऱ्यामध्ये कसं
कारण की त्याचं बॉटम्सला पण वेगळं.
एकदम समोरून एकदम छान वाटतंय, फिरता कलर.
फिरता color आहे.
बॉटम्सला पण असं एक फोल्ड आहे ना, तर ते असं एकदम
आणि हे
फिरता कलर.
जिंगल बेल सारखं वाईब्स देत.
किटी.
आणि हे किटीचं आहे.
माझ्या पिंक सारखं नाही आहे.
हो.
<laughs> काल बघितलं ब्लॉग मध्ये पिंक मी.
कसं?
तो वेगळा आहे, हा वेगळा आहे.
पण हा वेगळा आहे, तो वेगळा
दोन्ही पण वेगळे.
चल, पावभाजी आण.
आणि हे आणि आता आम्ही पावभाजी खाणार आहे guys. आणि हे पॅन्ट्स तर डिझायरेबल क्लोजेटला फॉलो करा आणि त्यांच्याकडून बाय करा.
मम्मीने बनवले पावभाजी.
भाई, इतने नाईट ड्रेसेस का क्या करेंगे?
अजून एक बॅग घ्यायला लागेल.
हो.
तर आता पावभाजी आलेली आहे आणि पावभाजी, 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 पावभाजी.
भजी पाव.
<laughs> पावभाजी. वाव, माझं फेवरेट. तर चला, या जेवायला सगळ्यांनी.
चला, आता
जेवायला नाही, संध्याकाळचा नाश्ता करतोय आम्ही.
आता आम्ही खातो. अशी तरीच
वेअर केलंय हा ब्ल्यूवाला, टेडीवाला, पहिलावाला पण वेअर करून झाली ती. आता हा पिंकवाला वेअर कर. हा झाला तिचं वेअर करून, छान वाटतो. खूपच भारी वाटतं, मला आवडला. हा प्रॉपर नाईट ड्रेस आहे पूर्ण. तू ती कोरियन वाटते. तशीच दिसते, तशीच दिसतेस. मस्त वाटतं आणि color पण bright.
मला खूप जण बोलतात Korean सारखी दिसते. माझे एक स्टुडंट होते, ती पण कविता, ती बोलायची, "आप बिलकुल कोरियन जैसे लगते हो, एक बार उसका उन लोग का ऐसा मेकअप करके."
मग कर ना.
पार्टिशन असं करायचं आणि मग हाफ हाफ आता ह्याला पिनअप आणि ह्याला पिनअप करून टाकायचं. पहिले हा सेक्शन तुम्हाला जेवढा बाउन्स पाहिजे वरती तेवढा ठेवायचा. ही जी हाईट केवढी पाहिजे त्यावर डिपेंड होणार आपलं बॅक कोमिंग. इथे back combing, hard spray, set, party परत. जेव्हा इथे <clears throat> मध्ये जर तुमचं पार्टिशन पडत असेल तर आपल्याला ब्लो ड्राय करावं लागणार पहिले.
हे गाईज, तर आता नेक्स्ट दिवस आहे आणि सोनल गेली क्लासमध्ये शिकवायला मुलींना आणि मी घरी आहे. So I am eating my food. आज मम्मीने स्पेशल सोयाबीन राईस केलेला आहे and you can see it. कोणाकोणाला सोयाबीन राईस आवडतो कमेंट्स करून सांगा. मला अजिबात नाही आवडत.
बट त्याच्यासोबत मम्मीने हे काकडी ठेवली, सो मी त्याच्यासोबत खाणार आहे. मम्मीने हा ब्लॉग बघितला ना तर मम्मी बोलले, तुला नक्की काय आवडतं? तुला बस बाहेरचं आवडतं. बट मी सांगेन की मम्मी जे नॉनव्हेज सगळं बनवते ते सगळं आवडतं, कारण की मला जास्त नॉनव्हेजच आवडतं. टेस्ट वगैरे सगळं परफेक्ट, मस्त आहे. खाते मी, पण you know ते असं फील घेऊन घेऊन खाणं ते फक्त मी नॉनव्हेज खातानाच घेते फील. बरं, हेच सांगायचं होतं की मला खूप लोकांचे कॉमेंट्स किंवा मेसेजेस, DMs आले की त्यांना पण असे फेक कॉल्स येतात. काही लोकांनी कंप्लेंट पण केलेली, काही लोकांना असंच म्हणजे त्यांच्या हजबंड चं नाव घेऊन सांगितलं की त्यांनी सांगितलं मनी ट्रान्सफर करायला किंवा काय अशा गोष्टी. तर खूप लोकं बोलले, बट पोलीस पण हेच बोलतात त्यांना की तुम्ही त्यांच्याशी बोलायचंच नाही, डिरेक्टली त्यांचा फोन कट करून टाकायचा. जितकं तुम्ही त्यांच्याशी बोला तितकं ते उद्धटपणे बोलत बसतील आणि टाईमपास करत बसतील. त्यापेक्षा अशा लोकांना तुम्ही एंटरटेन करूच नका, असेच पोलीस पण बोललेत. तर तुम्हाला पण असे कॉल्स येत असतील तर don't entertain guys. आणि आता व्लॉग करते म्हणून, नाहीतर मी जेवताना कधीच अशी जेवू शकत नाही. माझ्यासारखं कोण आहे प्लीज कमेंट करा, कारण की मला जेवताना TV लागतोच किंवा फोनमध्ये रील्स स्क्रोल करायला लागतात. मी अशी शांतपणे फक्त आणि फक्त नॉनव्हेज खातानाच <laughs> जेवते, म्हणजे बाकीच्या वेळेला बिलकुल नाही. ओन्ली शांत कॉन्सन्ट्रेट करून फक्त नॉनव्हेज खाते. बाकी व्हेज खाताना मी फोन नाही तर TV बघते. आणि इकडे एवढे कावळे आहेत ना, मी हळू बोलते कारण की मम्मी आतमध्ये झोपली आहे. एका बिचारीला झोप नाही मिळत, तर झोपली आहे ती. हळू बोलते. विंडोज बंद करून आली मी. आणि हे पार्सल आलं आहे, तर ते तुम्हाला मी ओपन करून दाखवते जेवण झाल्यावर. साडी आली आहे. आता खूप फंक्शन्स आहेत ना पूजा विजा, सो मस्त ब्लॉग्स येणार आहेत, सो त्याच्यासाठी पण स्टे ट्यून. मग त्याला वेअर करणार आहेत ना साड्या वगैरे, तर रिसीव्ह झाल्या आहेत. आणि मी एवढे वस्तू ऑर्डर्स केले आहेत, मी नाही सांगू शकत मी केवढ्या गोष्टी ऑर्डर केल्यात ॲमेझॉनवरून, वेगवेगळ्या ॲप्सवरून आहे. ते सगळं हॉल व्हिडिओ करू, काय माहिती कधी करू. नेहमी बोलतोय, वेळ मिळाला पाहिजे फक्त करायला, बाकी काय नाही. तर फटाफट मी आता हे जेवून घेते आणि मग भेटते तुम्हाला. अँड गाईज, माझं जेवण झालेलं आहे. मी रिटर्न घेतला, मला इतका आवडला, छान होता राईस, सोयाबीन राईस. तर मी आता मूवी बघते, हाय पापा ऑन नेटफ्लिक्स. सो मी बघितला नाही, त्याचे रील्स खूप आलेले, मृणाल ठाकूर आणि तो ॲक्टरचं नाव नाही येतं मला, बट तो ॲक्टर साऊथ इंडियन आहे. तर ती मूवी आहे, ती साऊथचीच मूवी आहे, बट हिंदी डब आहे. सो ते मी बघते. आणि इथे मला रिसीव्ह झालेली आहे साडी फ्रॉम शिव शाही पैठणी. छान पॅकेजिंग करून देतात मस्त. त्यांची कॅरी बॅग, त्यांचे भरपूर शाखा आहेत, पुणे, मुंबई, दादर, वाशी, कल्याण, पुणे. सो ही बनारसी पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स मीन्स कलेक्शन आहेत वेगवेगळे. आता ही डिझाईन आहे, तसेच वेगवेगळे डिझाईन्स पण अवेलेबल आहेत आणि हे कलर्स पण अवेलेबल आहेत. हा फिरता कलर आहे. मी जेव्हा वेअर करेन ना तेव्हा तुम्हाला दिसेल. Wow guys, I can't tell you, खूपच जास्त सुंदर आहे साडी. वेगळाच कलर आहे एकदम, like pink, blue, green, it's like multi colour. म्हणजे जसं तुम्ही हे कराल तसं चेंज होईल. ग्रे बॉर्डर पण खूप जास्त छान आहे, एकदम मोठी आणि त्याचसोबत खूप सॉफ्ट आहे फॅब्रिक. जशी आपण नेसू ना तशीच राहील, म्हणजे अशी फुलणारी नाही आहे ना. काटापदराची साडीज एकदम फुलणाऱ्या असतात, तशी नाही आहे ही. जसं आपण नेसू तशीच राहील. Wow, it's too pretty, I love that. Home minister असंच ना, होम मिनिस्टर. वाव, मम्मीने बघितली नाही, मम्मी बघेल ना तेव्हा मम्मीला डेफिनेटली आवडेल ही साडी, कारण की खूपच जास्त सॉफ्ट आहे. Loved it. Thank you so much Shivshahi Paithani for sending this amazing sari. त्यांनी मला आधी पण भरपूर साड्या पाठवल्यात, त्याचे तुम्ही रील्स वगैरे तर बघितलं असेल, तिथे तुम्ही त्यांना मी कोलॅबरेशन करते, तिथे तुम्हाला दिसेलच. आणि ह्यांचं पण मी इन्स्टाला टाकेन आणि डिस्क्रिप्शनला पण इन्स्टा ID mention करेन, तुम्ही त्यांना कॉल मेसेज करू शकता to buy this amazing sari. तुम्हाला गिफ्ट वगैरे करायची असेल कोणाला तर तुम्ही करू शकता. तर चला आता मी हा मूवी कंप्लीट करते, मग बघू काय होतं. तर हाय गाईज, हाय फ्रायडे, आज फ्रायडे आहे ना?
वेनसडे.
<laughs> हाय गाईस, तर आज आहे वेनसडे आणि वेनसडेला स्पेशल नॉनव्हेज असतं. तर मम्मी आज बनवते चिकन मोमोज.
हो.
चिकन मोमोज आज होणार आहे आणि त्याची रेसिपी आम्ही शेअर करणार आहे तुमच्यासाठी. तर let's start. तेल टाकलेलं आहे आणि मग त्यात गार्लिक म्हणजेच लसूण आणि मग इथे अद्रक आहे, मिरची आहे, कांदा आहे, हे सगळं ह्यात जाणार.
लसूण.
आणि इथे आम्ही गाजर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणती भाजी हवी असेल ती घेऊ शकता, बट मोस्टली गाजर, कोबी हेच घेतात ना.
हम्म.
आणि इथे वाजलेली आहे बेल.
आता
आता हे चिकन, बोनलेस चिकन जे मिक्सरमध्ये बारीक केलंय.
Green chilli.
हे ग्रीन चिली, सगळं रेडीमेड आहे.
Soya sauce.
Dark soya sauce.
Vinegar.
विनेगरची bottle म्हटलं, ही कुठली थंडाची बॉटल?
व्हिनेगरची बॉटल आहे.
हे रेड चिल्ली.
जास्त तिखट नाही तो होईल, स्पायसी.
स्पायसी नको बाबा, आधीच एक तर भूक लागली, तिखट तिखट नाकातून पाणी येतं माझ्या.
आता ह्याला शिजून द्यायचं थोडं. मीठ टाकते हा, मीठ. आणि ह्याला शिजून द्यायचं आता 10 मिनिटं बारीक गॅसवर. शिजलं ना का मग त्याचे मोमोज बनवायला घ्यायचं.
गाईज, हे सारण रेडी आहे जे स्टफिंग जाणार आहे आपल्या मोमोजमध्ये आणि हे असं पुरीसारखं
करून घ्यायचं.
करून घ्यायचे आणि मग हे स्टफिंग
ह्याच्यात भर फील करायचे ह्याच्यात.
असं फिल करायचे. इथे हे शेप बनवलेलं आहे मम्मीने, मम्मीच्या टाईपचा, बट अशा टाईप्समध्येच असतात मोस्टली.
असतं.
आणि मग हे जात आहे डीप फ्राय व्हायला.
आणि आता ठेवते फ्रायला. ते उकडून नाही आम्हाला आवडत.
हां, मला उकडलेलं नाही आवडत, म्हणजे कधी कभार ठीक आहे, बट मोस्टली मला फ्राईडच आवडतात. ते असं वाटतं कुक्ड आहे प्रॉपर.
हो.
तर चला, आता मी खूप मला भूक लागली आहे. मी आणि सोनल मस्त आता ताव मारणार आहे. सो भेटूया खाताना. सो काय, सोनल अजून क्लासमध्येच आहे. त्याच्या आधी हे मोमोज मी ट्राय करणार आहे पहिले, मग सोनल आली का मग ती ट्राय करेल. बट सोनलला मी सांगणार आहे की मी केलेत, बघू आपण तिचे रिॲक्शन्स काय असतील. आता पहिले मी टेस्ट करते आणि बघूया कसं झालं आहे. गरम आहे खूप जास्त. So let's try. इथे मी घेतलं आहे मायोनीज आणि शेजवान चटणी. सो डिप करून मस्त मस्त आलंय मम्मा. माय फेवरेट. एवढे इझी, झटपट, मस्त, टेन्शनच नाही, लगेच होऊन जातात. तुम्ही पण ट्राय करा आणि कॉमेंट करून सांगा तुम्ही बनवलेले कसे झालेत. मी पण एकदा बनवेन स्वतःहून लवकरच. आणि मम्मी आता वेगळं चिकन रस्सा वगैरे बनवते, बट आता मी हे संपवते आणि मग सोनलला भेटूया. काय, सोनल इथे आलेली आहे आणि हे मोमोज मी बनवले.
आता मी हो.
सो टेस्ट करून सांग कसं वाटतं.
कधीची मला भूक लागली, कधीपासून यायचं होतं, बट मी स्टुडंट्सचं म्हणजे पूर्ण नॉलेज दिल्याच्या नंतरच आली आहे आता घरी.
झालं, त्यांना सोडलं क्लासला.
आणि आता मी खाणार आहे फायनली.
क्लासला बोलते, क्लासमधून.
आणि चल, टेस्ट करते.
नंतर बोल, कमी बोल जरा.
काहीच नाही माहिती पोटात माझ्या.
एवढं काळोख का आलाय? ब्राईटनेस बोनलेस चिकन होतं.
पण काय सही आहे यार, वाव.
आवडला ना? Thank.
मस्त, वाव. मला नेहमी ना माझे फ्रेंड वगैरे सगळ्यांना माहिती आहे, मला मोमोज जास्त आवडत नाही, पण मला बाहेरचे नाही आवडत, घरी केलेले आवडतात मला.
मम्मी सारखेच केले ना? कारण की मम्मीनेच केलेत.
खूप भारी. तेच मी बोलते, मम्मी तुझे करते तशीच लागते, पण हिच्या पण हाताला टेस्ट आहे ना खूप, तर मला वाटलं खरंच हिने केलं.
नेक्स्ट टाइम मी करणार आहे. ह्या वेळेला मी बघून घेतलं, काय नाही, इझी आहे.
इझीच असणार.
आता नेक्स्ट टाइम करेल मी.
हे बाहेरचा लेअर कसला असतो?
हे गव्हाच्या पिठाचंच आहे. हां मम्मा, बाहेरचं हे आपलं कशाचं आहे?
मम्मी.
म्हणजे माझा पोपट झालेला आहे.
गाईज, जस्ट विचारलं हिने, मला माहिती होतं हे बाहेरचं लेअर कसलं आहे. हिला विचारलं गव्हाच्या पिठाचं. मी बोलली मम्मीला विचार, मम्मीने पण त्याच, मी मम्मीच्या आधीच बोलली मैदा. आधी हे बघ काय आहे नक्की आणि मग करायला जा.
भाई साहब, मैदा.
क्या होगा तुम्हारा?
मला पिठांमध्ये जाम कन्फ्युजन आहे, पण बाकी भाज्यांमध्ये नाही आहे कन्फ्युजन. काय?
गव्हाच्या पिठाचं पण करू शकतो.
हा, ते ॲक्च्युली मला असं वाटलं चपातीचं आहे ना, म्हणून ते मला वाटलं.
मिक्स करून पण करू शकतो.
एनिवेज.
पण हे असं जे बनतं ना, मैद्याचंच होतं.
ते मोस्टली मैद्याचं, राईट. असो, आवाज करून नसतं खायचं.
खूप जास्त मस्त आहे.
नुसते आवाज आवाज तर.
मी जेव्हा एकदम काय बोलतो, एकदम मला खुशी असते ना खाण्यात, तेव्हा माझा आवाज येतो खाताना.
तर गाईज, नेक्स्ट टाइम मी पण बनवेन, तुम्ही पण ही रेसिपी बनवा. आणि आवडला असेल व्हिडिओ, ब्लॉग, तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा.
संपला पण ब्लॉग?
येस, आणि सबस्क्राईब करा. मोठा आहे, कालपासूनचा आहे.
मी दिसली नसेल तर don't वरी, पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
कालपासूनचा आहे तो blog. कारण की तो कालपासूनचा ब्लॉग आहे म्हणून. सो लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला.